सर्वांना जय भीम. सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव म्हणजे जवळजवळ सतरा वर्ष संघर्ष आणि या संघर्षामध्ये खेडोपाड्यातील आंबेडकरी समाज कसा भरडला गेला त्याच्यावर आजचा व्हिडिओ आपला होत आहे. प्रामुख्यानं बुद्ध विटेवरी या चॅनलवरून प्रक्षेपित होणारे जे कार्यक्रम असतात ते सर्व कार्यक्रम आपण पाहता, त्याच्यामुळं मी आपला शतशः आभारी आहे. आज आपल्या या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने कसल्या कुठल्या कुठल्या मुद्द्यांचा मी समावेश करणार आहे त्याची यादी वाचतो आणि प्रत्येक मुद्द्यावर मी सविस्तर असं आपलं माझं भाष्य मी तुमच्यासमोर मांडित आहे. बंधूंनो, मराठवाडा आंदोलनात आंबेडकरी समाज आणि आंबेडकरी आंबेडकरी समाज जनता का आणि कशी भरडली गेली, त्याची विविध कारणं काय आहेत, तर या सर्वांचा उहापोह आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. त्यातील मुख्य मुद्दे म्हणजे कुठले, तर आंबेडकरी समाजातील तरुण मुलं की ज्यांचं शिक्षण मा मिलिंद महाविद्यालय औरंगाबाद इथं झालं, तर त्या औरंगाबाद मिलिंद महाविद्यालयामध्ये शिक्षण घेऊन जो विद्यार्थी बाहेर पडतो तो आंबेडकरी विचाराचा, संघर्षाच्या विचाराचाच एक वसा बाहेर पड घेऊन पडतो आणि तशा पद्धतीने तो समाजामध्ये येऊन बाबासाहेबांच्या संघर्षमय गाथांची सुरुवात कथन तो करत असतो. हाही ह्या मुद्द्यावर मी बोलणारच आहे. दुसरा मुद्दा असा आहे या संघर्षाचा की आंबेडकरी समाजानं अशा पद्धतीची जी मिलिंद महाविद्यालय असू द्यात किंवा औरंगाबाद, तुमचे लातूर, उस्मानाबाद, नांदेड, बीड अशा विविध महाविद्यालयातून शिक्षण घेणारा आंबेडकरी विद्यार्थी हा एक वेगळ्याच प्रेरणेनं प्रेरित होऊन आपापल्या गावी येऊन आंबेडकरी विचारांचा प्रचार आणि प्रसार तो सातत्यानं करीत असे. हा प्रमुख विचार लक्षात घेतला पाहिजे. आणि याचा परिणाम काय झाला असेल तर त्याचा परिणाम असा झाला की बाबासाहेबांनी गाव कुसवा गावा गावकऱ्यांची कामं किंवा गावकीची कामं सोडा, सोडून द्या मेलेली गुरं ओढणे आणि भाकरी मागणे, हा जो नारा दिलेला होता त्या नाऱ्याची अंमलबजावणी आमचे हे महाविद्यालयीन विद्यार्थी करीत असत, अर्थात बाबासाहेबांची प्रेरणा घेऊनच.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, मिलिंद महाविद्यालयाची स्थापना किंवा ज्याला आपण मुहूर्त मुहूर्त मेट जी रोवली गेलेली आहे, पाया खोदला गेला, तोच मुळात परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते आणि आमच्या या बाबासाहेबांच्या पायाच्या पायतानाची पायधूळ त्या ठिकाणी पडलेली आहे आणि ती आम्ही आमच्या मस्तकाला धारण करावी ह्या हेतून प्र प्रत्येक विद्यार्थी हा मिलिंदला जाण्यासाठी धडपडत असतो. तुमच्या माहिती सांगतो सांगतो बाबांनो, मेश्राम सर, गणवीर मॅडम वगैरे जे होत्या पाली विश पाली विभागाला, त्या काळामध्ये पाली विभागाला गणवीर मेश्राम हे माझे पूर्ण ओळखीचे. तर या अध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली मी देखील मिलिंद महाविद्यालयातून अर्थात परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महा विद्यापीठातून पाली लिटरेचर म्हणजे पाली वाङ्मय आणि बुद्ध तत्त्वज्ञान या विषयात एम ए केलेली आहे. म्हणून मलाही त्या विषयाचा अत्यंत गर्व, अभिमान, स्वाभिमान देखील आहे. कारण मिलिंदचा विद्यार्थी हा बुजरा लाजरा कुचका कधीच नसतो, तर त्याचं विचार हे संघर्षमय प्रेरणेनं प्रेरित होऊनच उपजतच ते गुण त्याच्यामध्ये निर्माण झाले की काय असं वाटावं इतकंच भीमज्ञान त्याच्या हृदयामध्ये कोरलेलं असतं. दुसरी बाजू अशी की या विद्यार्थ्यांनी या विद्यार्थ्यांनी असा जो प्रचार आणि प्रचार जर केलाच केला आपापल्या गाव गावोगावी येऊन, आपल्या वसाहतीमध्ये, आपल्या बुद्धवाड्यात, आपल्या महारड्यामध्ये येऊन, महारवाड्यात येऊन, कारण ही जी ह्यांना या लोक या मुलांना जी प्रेरणा मिळाली होती तर त्या काळामध्ये निरनिराळे जे साहित्यिक निर्माण झाले, कविता रचल्या गेल्या विद्रोहाच्या, विद्रोही वाङ्मय म्हणून एक नवीनच प्रकार त्या काळामध्ये निर्माण झालेला होता, ज्याचे प्रणेते होते जवी पवार साहेब, त्यांच्या कविता पहा. आदरणीय आठवले साहेब त्यांच्या कविता पहा. त्र्यंबक सपकाळ साहेब त्यांच्या कविता पहा, गाव कुसवा बाहेरील नाही का, आणि प प्रई सोन कांबळे, असे विविध. आता जवळजवळ ह्या माझे वय आता शहात्तर आहे, त्याच्यामुळं मला बी आता एवढं काय पुसट पुसट आठवतं ते तुम्हाला सांगतो. कविता माझ्या देखील तोंडपाठ होत्या, आता विसरल्या गेल्या. असो, तर तो त्या विचाराचा वसा घेऊन जो खेडेपाडी आमचा विद्यार्थी आला होता, त्याच्यामुळं आमच्या गामच्या म्हणजे आमच्या वाडवडिलांच्या परंपरागत जो धंदे होते गाव गावकीचे, ते बंद पाडले गेले. गावकीची कामं कोणती म्हणाल तुम्ही, तर उदाहरणार्थ गावातील एखाद्या मृत व्यक्तीचा सांगावा त्याच्या नायका ना त्याच्या नातेवाईकांना सांगण्यासाठी जीवाने पायानं त्या गावापर्यंत धुळीत जाणे. आता याच्यावर शंकरराव खरात यांनी सांगावा नावाची कथा लिहिलेली आहे. तर अक्षरशः त्या सांगावा नावाच्या शंकरराव खरातांच्या कथेप्रमाणे जीवन होतं आमचं, पददलितांचं, आमच्या वाडवडिलांचं, आमच्या आजोबांचं वगैरे. तर ही कामं आम्ही बंद पाडली, कारण त्यावेळी मोबाईल नव्हते किंवा असं विविध प्रचाराची प्रसाराची माध्यमं नव्हती. आणि मग अशा सांगावा घेऊन एखादा महारच एखाद्या खेडेगावात जात होता, तोही उपाशी तापाशी जात होता. कारण मैताचं शेंगा सांगावा ऐकल्यानंतर याला कोण देणार हो भाकरी. हे सांगावा या कथेमध्ये शंकरराव च खरातांनी चांगलं वर्णन केलेलं आहे. तसंच गावगावकीची कामं नाकारली म्हणून गावगावकी म्हणजे आंबेडकरी वसाहत किंवा ज्याला आपण बुद्धवाडी म्हणतो, भीमवाडी, बुद्धनगर काय असेल ते, तर त्यांची कशी काय जाळपोळ केली गेली हेही आपापल्या कवितेतून त्यांनी सांगितलं. आणि हीच कविता प्रत्येक तरुणाच्या जिभेवर रेंगाळत असत. तशा पद्धतीनं त्यांनी आपापल्या वाड्या वस्त्यावर येऊन आपल्या समाजाचा विकास कसा करावा अशा पद्धतीने एक चेतनायुक्त कामं केली होती. तसंच मेलेली ढोरे मेलेली ढोरे ओढणे, कारण काळच असा होता की गावामध्ये एखादा मृत जनावर झालं एखाद्या सवर्णाच्या घरी, तर ते मेलेलं ढोर ओढून आणून गावच्या बाहेर नेऊन त्याची विल्हेवाट लावणे हे काम गाव येसकरांचं होतं, त्याला येसकर म्हणत होते. आणि त्याच्यामुळं काय झालं, एक तुच्छता तर निर्माण झालेलीच होतीच होती, परंतु अचानक ही कामं बंद पाडली. बघा संघर्षाची काय काय कारणं आहेत, ही सुईच्या टोकासारखी मी सांगतो तुम्हाला, कारण याचा ओहापोह दुसरं कोणी करणार देखील नाही. त्याच्यामुळं ही सवर्णाची मनस्थिती ही वेगळीच झालेली होती. तसंच दररोज संध्याकाळी सकाळ संध्याकाळी गावामध्ये जाऊन प्रत्येकाच्या दारामध्ये जाऊन घुंगराची काठी आपटून येसकराला भाकर वाढ माय हा शब्द पुन्हा बंद झाला. कारण टोपलंभर भाकरी येत होत्या गावकीच्या, दररोज संध्याकाळी मागायच्या, हेही बंद झालं. म्हणजे थोडक्यात काय की जगण्याचा सोर्स बंद झाल्यानंतर माणूस आपोआप हातपाय हालतो कोणीकडे तरी त्याच्या पोटाच्या सोयीसाठी तो जात असतो. दुसरं उदाहरण एक सांगतो तुम्हाला. एक ब्राह्मण असतो आणि एक आमचा दलित असतो, आणि तो काय करतो, हातात एक का पत्र घेऊन जातो. पहिले पोस्ट आणि कार्ड येत होते आपल्याला, ते कार्ड घेतो, त्या ब्राह्मणवाड्यामध्ये जातो, ब्राह्मणाच्या पुढं एक जोहार माय जोहार म्हणतो आणि ते पत्र त्याच्या पुढं ठेवतो, पुढ्यात ठेवतो, लांबून ठेवतो.
त्यावेळी ते बा ब्राह्मण काका म्हणतात, अरे शिरपा आलास होय, तुझीच वाट बघत होतो. मग ते दोन मन लाकडं फोड, मग तुझं पत्र आपण वाचून काय तुझ्या लेखाने काय मुंबईहून पाठवते सांगू. म्हणजे ते चार ओळी ऐकण्यासाठी आमचा शिरपा दोन मनाची लाकडं घामाच्या धारा ओघळून फोडत होता. म्हणजे कुठंतरी अज्ञान शिक्षणाचा अभाव, मग ह्याचीही जागृती झाली काही वेळेस. आणि म्हणून आणि म्हणून अशा पद्धतीची गावकीची कामं नाकारली गेली. हाही एक संघर्षाचा विषय होता, संघर्षवादाचा विषय होता. तीही झळ त्यांना कुठेतरी लागलेलीच होती. त्याच्यानंतर भीमजयंतीचं वारं गावगावात फिरत होतं. ज्या गावावर जयंती नसते कधी किंवा कधीच जयंती झाली नाही अशा खेडोपाडी गावामध्ये जयंती काढायची असा शिरस्ताही त्या काळी निर्माण झालेला होता. मी स्वतः गंगाखेड आणि सायखडा या दोन गावांच्या जयंत्या माझ्यापासून मी सुरू केलेल्या आहेत. अर्थात संघर्ष इतका जबरदस्त होता की हातपाय तोडण्याची जरी भाषा झाली तरी आम्ही त्यात मागं राहिलो नाही. नायकोटाची आणि सायखड्याची जयंती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला सुरू केलेली आहे. हे विशेष, याच्या आधी कधीच जयंती झालेली नाही. दुसरी गोष्ट अशी की गावागावामध्ये असणारं पूर्व मनुष्य या संघर्षाची म्हणजे मराठवाडा काय जळाला सा चौदा वर्ष, त्याची संघर्षाची पार्श्वभूमिका सांगतोय मी. आणि हे हे एकदम गाव पातळीवरचं कारण सांगतो तुम्हाला. पूर्व सं संघर्ष म्हणजे एखाद्या मराठ्याचा वाद, एखाद्या ब्राह्मणाचा वाद एखाद्या महाराबरोबर असेल, मग ती जमीन बद जमिनीची वाटण्या, जमिनीच्या पायरस्त्याचे असो, बांधावरच्या भा भागासाठी असो किंवा कशा कुठल्याही कारणास्तव जर जमिनीचा प्रकरणाचा वाद असेल, जागेचा वाद असेल, शेतबांध्याच्या रस्त्याचा वाद असेल, तर त्या वादाची एक कारणमीमांसा शोधून त्या सवर्णानं त्या दलितांना या संघर्षाचं निमित्त होऊन त्याचंही घर त्यांनी जाळलेलं आहे. अर्थात ही कथा त्या संघर्षाच्या मागे जावी हा त्याचा उद्देश होता. दुसरी गोष्ट दुसरी घटना, दोन जर सवर्णात जर विरुद्ध असेल, दोन मराठ्यामध्ये जर वैमनस्य असेल तर एका एका मराठ्यानं एका महाराला, महाराला शब्द वापरतो, जवळ जवळ घेऊन त्याला गोड बोलून विरोधी प विरोधी पटलाच्या महारा मराठ्यावर ॲट्रॉसिटी दाखल करण्यासाठी प्र प्रभुत्व काय उद्युक्त करणे, प्रवृत्त करणे आणि अशाही प्रकार घडले घडले गेलेले आहेत. एखादा महार म्हणतो माझा लेखवळे अमुक तमुक आहे आणि मग त्या लेखवळ्यासाठी ह्या त्याच्या विरोधातील जो कोणी दुसरा मराठा असेल त्या मराठ्याच्या विरोधात हा ॲट्रॉसिटी दाखल करत होतो.
मग इथंही संघर्षाची ठिणगी पडलेलीच आहे की. म्हणजे वाद वाद कुठून निर्माण झाले तर याची अशी बाबा ही पार्श्वभूमिका आहे. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे हे ही ही जी हे जे प्रकार घडले गेले याला प्रामुख्यानं आणखी एक कारण आहे. तालुक्यातून गाव पातळीवरून पातळीवरून जे पुढारपण निर्माण झालेलं असतं होतं, वास्तविक पाहता मी दलित पॅन्थरच्या बाबतीत बोलतो मी, तर तालुका पातळीवर जे नवीन पुढारपण म्हणून मिरवणारी जी पोरं होती त्या पोरांनी खेड्यापाड्यात जाऊन आपल्या जिभेचा तोल सोलला होता आणि सवर्णावर भरपूर प्रमाणामध्ये तो टीका टिप्पणी करत होता. लक्षात आलं का? टीका टिप्पणी करत होता, त्यांना शिव्या देत होता, अक्षरशः शिव्या देत होता. आणि ज्यावेळी हा तालुका पातळीवरचा पुढारी त्याच्या तालुक्याला जाईल का नाही, त्यावेळी गावातील तरुण पोरांनी आमच्या भीमनगरचा वच भीमनगरवर वचपा त्याचा काढायचा, सांग गा चिथावणीखोर भाषणं करणारा निघून गेला तालुक्याला त्याच्या घरी. मग राहिलं की आमचं खेडे एकटंच अंधारामध्ये गाव. मग ह्या लोकांनी टेंबी घेऊन टाकायला काय वेळ लागतोय का? त्यावेळी मात्र कोणी वीज येत नव्हतं, लय मोठा दंगा होता हो त्यावेळी, काय काय सांगायचं होय. तर अशा पद्धतीनं हा संघर्षमय इतिहास जो आहे सतरा वर्ष का जळत राहिला त्याचीही मी प्रमुख कारण सांगितले. याच्यात मोठं कारण काहीच नाही, हेही सर्वात महत्त्वाचं कारण होतं. आणि मग ह्याच्यातून झालं काय, याच्यातून हा जो संघर्षाचा इतिहास आहे तो गा गावोगावी पोहोचला गेला, लोकांची घरं जाळ जाळली गेली. आणि काल काल निर्म काल काल सांगितल्याप्रमाणे काही शहीद म शहीद मंडळी देखील झाली, शहीद मंडळी देखील झाली, टोकाच्या भूमिका काय काय ठिकाणी घेतल्या गेल्या. असे विविध कारणांचा आढावा आज आपण आपल्या या आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सह सह सहर्ष स्वागत करीत आहे. बंधूंनो, बुद्ध विटेवरी या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, प्रतिक्रिया नोंदवा आणि अतिमहत्त्वाचं म्हणजे बुद्ध विटेवरी या चॅनलला आर्थिक स्वरूपात धम्मदान किंवा आर्थिक दान किंवा आर्थिक मदत आपल्या परीने करावी हेही नम्र विनंती आहे. आणि आपल्या बुद्ध विटेवरी या चॅनलला जे धम्मदान मिळालेलं आहे, आर्थिक मदत केलेली आहे, ते आहेत आमच्या कमलताई चितेकर यांच्या सुसना, शर्मिलाताई विजयानंद चितकर यांनी दोनशे रुपयाचं दान दिलेलं आहे. कमलताई नेहमीच माझ्या प्रकृतीची चौकशी वगैरे करत असतातच, वेगवेगळे औषधं सुचवत असतात, त्यानुसार मी औषधंही घेत असतो. त्याच्यानंतर नांगरे श्रीकांत यांच्याकडूनही शंभर रुपयाचं धम्मदान मिळालेलं आहे. विनय मोहन रणशूर हे धम्मदान काल नव्हे तर हे आठवड्यात मिळालेलं किंवा ह्या महिन्यात मिळालेलं धम्मदान म्हणूया आपण. विनय मोहन रणशूर यांनी पाचशे एक रुपयाचं धम्मदान दिलं. आनंदा मंदार सोनकांबळे म्हणजे वत्सलाताईचे सुपुत्र यांनी दर महिन्याला शंभर रुपये धम्मदान देण्याचं कबुलायत केलेलं आहे. त्यानुसार त्यांनी देखील शंभर रुपये मला धम्मदान दिलेलं आहे. तर या आर्थिक धम्मदान देणाऱ्या दात्यांचं बुद्ध विटेवरी चॅनलतर्फे मी हार्दिक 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 शुभेच्छा व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. आणि आजच्या माझ्या व्हिडिओला आपण सुरुवात करीत आहोत. तुम्ही म्हणाल, बाबा रे सोळा मिनटं तू काय करत होतास? तर ह्या सोळा मिनटामध्ये मी काय बोलणार आहे याच्या संदर्भातच मी बोलत होतो. असो, तर काल मी तुम्हाला एक भूमिका सांगितली होती बजावून. बाळासाहेब ठाकरे काय म्हणाले होते की ज्याच्या घरात नाही पीठ त्याला कशाला हवंय विद्यापीठ. याचं थोडंसं विश्लेषण सांगतो, कारण या वाक्याचा एवढा गलत अर्थ घेतला आमचा मराठवाडा जाळण्यासाठी, इतका गलत अर्थ घेतला गेला की त्याची परिसीमाच नाही हो. ठाकरे साहेब स्वतः बाळासाहेब म्हणाले होते, रासू गवई त्यांच्या बंगल्यावर गेले होते मुंबईला, त्यांच्या घरी गेले होते निवासस्थानी. त्यावेळी रासू गवईंनी बाळासाहेब ठाकरेंना विचारलं होतं की बाळासाहेब, नामांतराचा असा असा प्रकार आता सुरू झालेला आहे, आंदोलन सुरू झालेलं आहे मराठवाड्यामध्ये, मराठवाडा घुमसत आहे, याच्यावर काय उपाय करावा? त्यावेळी बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की बाबांनो, मराठवाडा ह्या नावाला देखील अस्मिता आहे. जसं आंबेडकरी समाजाच्या मनामध्ये आंबेडकर आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांविषयी जसा आदर आहे, तसाच मराठवाडा या शब्दाला देखील मराठ्यांच्या प्रती आदर आहे. कारण मागले कित्येक वर्ष मराठवाडा हा भाग मोगलाई म्हणजेच किंवा निजामशाहीच्या एक जोखडाखाली गुलाम म्हणून राहत होता आणि मराठवाडा स्वतंत्र होण्यासाठी एक स्वतंत्र लढा द्यावा लागला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं, भारताला स्वातंत्र्य सत्तेचाळीसला मिळालं. भारताच्या इंग्रजाच्या अधीन भारत जरी असला तरी इंग्रजा इंग्रजांच्या अधीन निजाम संस्थान नव्हतं, म्हणजेच महारा मराठवाडा हा भाग देखील इंग्रजाच्या ताब्यात नव्हता. आणि म्हणून स्वतंत्र मराठवाडा निर्माण व्हावा किंवा मराठवाडा महा भारतात विलीन व्हावं, निजामाच्या जोखडाखालून तो मुक्त व्हावा, याच्यामुळं गावोगावी विहिरीच्या विहिरी भरतील इतके लोक कापू कापू राजाकारण टाकलेले आहेत. आणि म्हणून मराठवाडा या शब्दाला देखील तितकंच वजन, तितकीच अस्मिता, तितकंच पावित्र्य निर्माण झालेलं आहे. आणि या संघर्षाची धार जी आहे ते आंबेडकर विरुद्ध मराठवाडा किंवा मराठा, तर हे जे नाव आहे ते नाव तुम्ही संयुक्तपणे करा. कारण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली जो ठराव पास झाला होता त्या ठरावामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद असं त्याचं नामांतर अठ्ठ्याहत्तरलाच झालेलं होतं. परंतु काही गाव पुढाऱ्यांनी एक वेगळे वेगळे प्रचार आणि प्रसार केला. आता काय का मराठवाडा झाला संपला, आता महारावाडा झाला, अशा पद्धतीचे एक लोकांनी नेरेटिव्ह सेट केले गेले. आणि बाळासाहेबांना काय सांगायचं होतं यातून की बाबा रे, मराठवाड्याच्या मागासवर्गीय समाजाला अगोदर शिक्षण द्या. शिक्षणापासून महार समाज किंवा इतर अस्पृश्य समाज हा फार फार म्हणजे फारच वंचित राहिलेला आहे. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेनं जे विद्यापीठ होणार आहे किंवा जे म मिलिंद महाविद्यालयाची स्थापना झालेली आहे त्या महाविद्यालयामध्ये जास्तीत जास्त आपल्या आंबेडकरी समाजातील मुलं शिकले पाहिजे. त्या शिक्षणासाठी, त्यांच्या दारिद्र्यासाठी, त्यांच्या रोजगारासाठी तुम्ही काहीतरी करा. विनाकारण नावामध्ये गुरफडून घेऊन त्यांची युवा शक्ती खर्च करू नका. इथं पर बाळासाहेब ठाकरे रासू गवईंना बोलले, परंतु हा संघर्ष काय एका दोघांनी थांबणारा नव्हता. झाला परिणाम असा की उद्रेक झाला, अनेक घरं भस्म झाली, अनेक लोकांचे घरदारं बेचिराग झाले, हिंसक वळण लागले, वाक्यांचा शब्दांचा अर्थ वेगळा लावला गेला. अरुण कांबळेसारख्या एका मातब्बर नेत्याला ज्यावेळी हा प्रश्न रेडिओवरून विचारला, रेडिओची अशी बातमी आहे की अठ्ठ्याहत्तर साली अशा अशा पद्धतीचे एक वृत्तांत विधिमंडळातून आलेला आहे, तर त्यावर तुमचं मत काय, यावर अरुण कांबळे यांनी आपलंही मत व्यक्त केलं होतं. त्या मताचा जरी त्यांच्या दृष्टिकोनातून विचार चांगला असला तरी लोकांनी त्याचा मात्र गैरअर्थ काढला गेला. अशा विविध कारणास्तव आमचा मराठवाडा सतरा वर्ष जळत राहिला. बाबांनो, कुठल्याही कुठल्याही नेत्याच्या नावाच्या नाव देण्यासाठी एवढं कष्ट लागलं नाही, परंतु मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्यासाठी सतरा वर्ष मराठवाड्यातील आंबेडकरी जनता जळत होती. त्याची अनेक कारणं आहेत, विविध कारणं आहेत. त्या कारणांचा उहापोह आपण थोडाफार घेतलेला आहे. आणि बंधूंनो, बंधूंनो, यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच संदर्भामध्ये वेगवेगळ्या दलित साहित्यिकांनी आपापल्या कवितेमधून कशा पद्धतीनं रचना करून मराठवाड्यातील आंबेडकरी जनता जागृत केली होती हे पाहणार आहोत. थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय. आपणा सर्वांना चौदा जानेवारी अर्थात मराठवाडा विद्यापीठ नामांतर दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ औरंगाबाद, आज त्याला आहे त्याला संभाजीनगर म्हणतात औरंगाबादला. तर या दिनानिमित्त औरंगा औरंगाबाद ऐवजी आता मी संभाजीनगर म्हणतो. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर महाराज महाराजनगर तर्फे आपणा सर्वांना अभिष्ट चिन्ह आपणाला प्रणाम करतो आणि या दिनाच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. ज्यांना ज्यांना मला धम्मदान दिलेलं आहे त्यांचं देखील हार्दिक आभार आहेत. आपल्या बुद्धविटेवरी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न करा. सबस्क्रायबर कमी होत आहेत, आपलं त्याच्यामध्ये दुर्लक्ष प्रामुख्याने होत आहे, ही माझी गोड तक्रार आहे. इथं पर थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.